या ठिकाणी श्री अंबाबाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि बैलगाड्यांचा जंगी मधा आणि या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय आज सकाळपासून या ठिकाणी या मैदानामध्ये सहाशे प्लस बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि त्या सहाशे प्लस बैलगाडी मालकातून या ठिकाणी सात गाड्या फायनल साठी पात्र ठरल्या त्यातील सात नंबरचा मानखरी या ठिकाणी दुखापत झाली त्यामुळे त्यांनी ठिकाणी ला गाडी पळवली नाही परंतु त्या गाडीला या ठिकाणी सातव्या क्रमांकाचं बक्षी देऊन सन्मानित केलं जाणार आहे त्याच क्रमांक चार वर पाळणार होती गाडी चेहान प्रसन्न आयुष अमरमाळी भोपर तेजस मारुती खुंडे कोराळे या गाडीचा सातवा क्रमांक फायनल ला गाडी पाळलाय बैलाला दुखापत झाली म्हणून सुंदर अशी गाडी होती जय हनुमान कृष्ण आयुष अमर माली भोपाळ संदीप भाई माली भोपाळ आणि तेजस मारुती कोमने कोराळीकरांचा पिस्तूल आणि त्याच्याबरोबर बरोबर यशवंत रामभाव जोशी अंबरनाथ रा, सरपंच मोहन चव्हाण वाठेगाव यांचा बादल आणि ह्या गाडीला आजच्या मैदानाचं वैशिष्ट्य आहे की उद्या आपल्या या बैलगाडी शर्यत क्षेत्रातल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे विद्यमान सचिव जागतिक विजाते जागतिक विजेते पैलवान विलास देशमुख वाईकर यांच्या वाढदिवसानिमित्त आजच्या मैदानामध्ये जी गाडी सातव्या क्रमांकासाठी पात्र ठरणार होती त्या गाडीला पैलवान चंद्रकांत भाऊ मांगडे मांगडेवाडी कात्रज पुणे यांच्याकडून रोख रुपये एकतीसशे बक्षिसाचे अकरा हजार आणि प्लस एकतीसशे असे एकूण चौदा हजार रुपये देऊन सन्मानित केलं जाणार आहे या ठिकाणी सुंदर आणि शिस्तबद्ध असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं त्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी ठरला सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक एक वर धावली गाडी आई तुळजा आणि प्रसन्न सतीश काका भरगे राहुल बाबा वर्गे कोरेगाव राजेंद्र गाडवे भोपरडे या गाडीचा सहावा क्रमांका सुंदर अशी गाडी पाहली डावीला पाला आई तुळजा भावा आणि सतीश काका भरगे राहुल बाबा वर्गे चौथाई कोरेगाव आणि हर्ष कुंदन कौरेवाडी लक्षात चाळीस चाळीस आणि त्याच्या सोबत या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक दुसरी विक्रमी खरेदी राजेंद्र गाडवी भरत चव्हाण यांची विक्रमी खरेदी लाडू लाडू आणि लक्षाची सुंदर अशी गाडी पळवली छोट्या ड्रायव्हर कोराळकर आणि त्या आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी या ठिकाणी सुंदर आणि शिस्तबद्ध असं या ठिकाणी मैदान संपन्न झालं या ठिकाणी मैदानासाठी मोलाची साथ लाभली गारी। गारी या ठिकाणी ज्यांचं नाव या ठिकाणी जे पी पंधरा पंचावन्न चोराणकर या ठिकाणी म्हणून संबोधलं जातं या ठिकाणी सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन केलं त्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला पाचव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक सात व धरलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील उगलेवाडी या गाडीचा पाचवा क्रमांक सुंदर असे गाडी पाहली ओगलेवाडीकरांच्या नाव ते नशी वाजमौर सुंदर अशी गाडी आई गावदेवी प्रसन्न समीर शेठ महादेव भोईर ठाकुर्ली मोठा, मोठा गाव सुमित बाहराम भोईर उंबरडे हेमंत भोईर मोठा गाव आणि अमर जाधव सोनगावकरांचा पब्लिक च भोला आणि त्याच्याबरोबर पळाला सोनादेवी प्रसन्न अग्निमाता प्रसन्न सुलतान युएस ए ग्रुप टेंगर भिवंडी विजय धनाजी आडके आणि समाधान उमेश शेठ आडके आणि पले मैनीकरांचा सोन्या सोने आणि भोला सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी केली आतील दैवत ताम खडाकरांनी या ठिकाणी सुंदर अशा मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान भटकला तास क्रमांक पाच व गाडी ज्योतिर्ग प्रसन्न उदय सिंह पाटील उगलेवाडी या गाडीचा चौथा क्रमांक आला ज्या बैलगाडी मालकाची तिसरी पिढी या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये कार्यरत आहे असा प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओघलेवाडीकरांचा आणि पहिल्याच दा मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाची मानकरी झाली आणि सिकंदर संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा घरचा साज तो आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मानकरी केला प्रशांत रईवर सूर्याच्या साक्षीन संपन्न झालेल्या या ठिकाणी चोराडकरांच्या फायनलचा तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी वेताबा प्रसन बोरमाळ घराडे प्रज्वल दगडे लाक्षा ग्रुप बावदर या गाडीचा तृतीय क्रमांक सुंदर अशी गाडी, गाडी वेता वेताबा प्रसन बोरमाळ घराडे प्रज्वल सेठ दगडे आणि वैभव सेठ तरवडे लक्षा फॅन्स क्लब बावधनकरांचा रक्षा आणि त्याच्या सोबत पळाला कुमारी पंकज शिरसवडी विजय विजये फौजी शिरसवडी यांची रायफल रायफल आणि रक्षा आजच्या या चोराटकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी केले गौरव रायवर आणि या ठिकाणी चोराटकरांचं पारदर्शक असं मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक तीन वर झाले 이리 r i segi s y a मल्हार गायकवाड वरची या गाडीचा दुसरा क्रमांक सुंदर अशी गाडी पाहिली श्रीनाथ कृष्ण बाबूजी आंबेकर वडकी आणि मल्हार गायकवाड वडकीकरांच्या नावात ती नशी वाजमवलं ज्या मैदान ज्या बैलाला या ठिकाणी मोठ्या मैदानाचा मोठा वस्तार म्हणून संबोधन दिलं जात ज्या बैलानं आपल्या मालकांसाठी वन बी एच के फ्लॅट मिळवून दिला तो पैलवान सचिन शेख चव्हाण वाई पैलवान विनोद शेख चव्हाण वाई आणि कुमारी तनिष्का बाळासाहेब गायकर गोळेवली कल्याण यांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि त्याच्या

आणि ते आजच्या या मैदरातील एक नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक सहा वर धावली गाडी नासाय प्रसन्न मोहिल शेख तुमार सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांक सुंदर असे गाडी प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुजगाव अर्णव साळुंके संतोष शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ कडा ओवले यांचा नवम हिंद केसरी बकासूर पाला आणि त्याच्या सोबत या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक विक्रमी खरेरी ज्योतिलिंग प्रसन्न कुमारी अनुजा आणि चिरंजीव देवराज नितीन आबा हडप हडपसर आणि आई गावदेव प्रसन्न कुमारे रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांची नवीन खरेदी पाखऱ्या पाखऱ्या आणि बकासूर आजच्या या सोडाडकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले बबलू च्या किल्ले मचिंद्र गडकरांनी